नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कडधान्यांना मोड कसे आणायचे. तर त्यासाठी इथे मी पाव किलो हिरवे मूग स्वच्छ निवडून साफ करून घेतलेले आहेत. हे आता एका बाउलमध्ये ओतून घेऊया. आता हे मूग आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता इथे मूग मी स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्याने. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतूया. त्याच्यामध्ये भरपूर पाणी ओतायचं. साधारणपणे याच्या दुप्पट तिप्पट पाणी ओतायचं. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे रात्रभर भिजवून घेऊया. आता इथे रात्रभर मूग आपले छान भिजलेले आहेत आणि आता याला एकदम छोटे छोटे मोड सुद्धा यायला लागले. आता आपण याच्यातलं पा एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून टाकूया. झाकण वरती ठेवून आपण पाणी काढून घेऊया. आता इथे सर्व पाणी मी काढून घेतलं. आता आपण इथे एक जाळी घेऊया. ही मोड आणण्यासाठीच जाळी असते. तर आपण आता त्या जाळीमध्ये थोडे मूग घालूया. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. आता ह्या जाळीमध्ये हे मूग एक रात्र एक दिवस असेच आपण ठेवून देऊया. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आता राहिलेले मूग आपण दुसऱ्या पद्धतीने कसे मोड काढायचे ते बघूया. तर त्यासाठी इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती हे आपण मूग काढून घेऊया. आता हे मूग असे कपड्यामध्ये घट्ट बांधून घ्या किंवा असे असे एकत्र करून असे ठेवले तरी सुद्धा मोड येतात, पण आपण आता हे घट्ट बांधून ठेवूया.
तर मी असे इथे कपड्यामध्ये मू-, मूग बांधून घेतलेले आहेत. आता ही जाळी आपण ह्या भांड्यामध्ये ठेवूया. थोडा भाग वरती राहील अशी ठेवायची आणि हे आपण बांधलेले मूग याच्या वरती ठेवूया. तर आता हे आपण आजचा दिवस आणि रात्र झाल्यानंतर बघूया. तर इथे आपण मूग एक रात्र आणि एक दिवस ठेवले होते, म्हणजे चोवीस तास बांधून ठेवले होते. तर आता आपण चोवीस तासांनी बघूया मोड आले का. तर इथे एकदम छानपैकी मोड आलेले आहेत. आपण जवळून बघूया, छानपैकी मस्तच मोड आलेले आहेत. आता आपण जाळीमध्ये ठेवलेले मोड आले काय बघूया. हे बाजूला ठेवूया. तर इथे जाळीमध्ये ठेवलेले सुद्धा मोड मस्तच एकदम आलेले आहेत, छानपैकी एकदम. हे सुद्धा आपण जवळून बघूया. छान एकदम मस्तपैकी मोड आलेले आहेत. तुम्हाला ह्या दोन्ही पद्धतीने कडधान्यांना मोड कसे काढायचे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर दोन्ही टाईपने कडधान्याचे मोड एकदम छान येतात, बाजारात मिळतात त्याच्यापेक्षा सुंदर मोड आलेले आहेत. तुमच्याकडे ही चाळण नसेल तर तुम्ही कोणतीही चाळण, घरातली भाजी धुवायची चाळण किंवा मोदकाची चाळण असते बारीक होलवाली, त्याच्यात कोणत्याही चाळणीमध्ये ठेवले तरी छान अगदी मस्त, अगदी बाहेरच्यापेक्षा मस्त मोड येतात. हे पहा, अगदी ह्या जाळीमध्ये आपण ठेवलेले मोड एकदम खालतीपर्यंत आलेले आहेत. तर इथे दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला कडधान्यांना मोड कसे आणायचे ते दाखवलेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.